नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. इथे बघा, मी गाजर घेतलेले आहे, इथे खवा घेतलेला आहे, इथे साखर घेतलेली आहे, इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे, इथे काजू, बदाम आणि इलायची आपण बारीक करून घेतलेलं आहे. बारीक म्हणजे एकाचे 2 ते 3 तुकडे केलेले आहे. इथे आपण थोडं तूप टाकणार आहोत. आपल्याला गाजरचं किस आहे ना, त्याच्यामध्ये आपण 2 ते 2.5 चमचे तूप टाकायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये गाजराचं किस टाकून घेणार आहोत. आणि चमच्याने थोडा हलवून घ्यायचा आपण ह्याला. आता तुपामध्ये हा चांगला परतून घ्यायचा छानपैकी. आता यामध्ये आपण एक वाटी दूध टाकणार आहोत. परत परतून घ्यायचा थोडा, तसा मध्यम फ्लेमवर ठेवायचं गॅस. खवा टाकणार आहोत. आणि खवा टाकल्यानंतर परत परतून घ्यावं आपण, छान असं परतून घ्यायचं. आता हा खवा जो आहे ना तो बरोबर गरम आचेवर तो सर्गा विरघळणार. आता त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. अंदाजाप्रमाणे आपण साखर घालणार आहोत. कोणाला गोड लागतो, कोणाला कमी गोड लागतो, आपल्या आपल्याप्रमाणे ते गोड चव करावी. आता ड्रायफ्रूट सगळे टाकून घ्यायचे, बदाम, काजू आणि इलायची सगळं टाकून घेणार आहोत आपण. आणि छान असं परतून घ्यायचं. आणि आपण बारीक गॅसवर ते चांगलं कालवून थोडंसं शिजून देणार आहोत. इथे बघा, आपण शिजायला ठेवणार आहोत आणि आता त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे. बघा, अशा प्रकारचा शिजलेला आहे आपला गाजराचा हलवा. आता आपण सर्व करणार आहोत. तर बघा, आपला असा गाजराचा हलवा झालेला आहे. कसा झाला आहे तो सांगा गाजराचा हलवा. आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि Varsha's Kitchen and Vlogsला subscribe करा. धन्यवाद.